Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. English मी इंग्लिशमध्ये कसं बोलावं. तर त्याच प्रॅक्टिस सेशनचं पहिलं सेंटेन्स आहे we have not time for it. We have not time for it. आमच्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही. आमच्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही. वेळ नाही. Second sentence, they have a capital. They have a capital. They have a capital. They have a capital. त्याच्याकडे भांडवल आहे. त्यांच्याकडे भांडवल आहे. Number three, boy has limit. Boy has limit. मुलाला मर्यादा आहे. मुलाला मर्यादा आहे. नंबर चार, boys have holidays. Boys have holidays. Boys have holidays. मुलांना सुट्टी आहे. मुलांना सुट्टी आहे. नंबर पाच, I have a garlic. I have a garlic. माझ्याकडे लसूण आहे. लसूण आहे. You have your own ways. You have your own ways.
तुमच्याकडे स्वतःचा मार्ग आहे. तुमच्याकडे स्वतःचा मार्ग आहे. You have a disease. You have a disease. तुम्हाला आजार आहे. तुम्हाला आजार आहे. Number eight. He has diploma. He has a diploma. He has त्याच्याकडे पदविका आहे. त्याच्याकडे पदविका आहे. Number nine. A house has a roof. House has a roof. घराला छप्पर आहे. घराला छत आहे. You have a many fruits. You have a many fruits. तुमच्याकडे खूप फळे आहेत. तुमच्याकडे खूप फळे आहेत. हे जे सेंटेन्स आहेत याची आपण प्रॅक्टिस करूयात. You have a not you have not time for it. आमच्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही. They have a capital. त्याच्याकडे भांडवल आहे. Boy has a limit. मुलाला मर्यादा आहे. Boys have holidays. मुलांना सुट्टी आहे. I have a garlic. माझ्याकडे लसूण आहे. You have your own ways. तुमच्याकडे स्वतःचा मार्ग आहे. You have a disease. तुम्हाला आजार आहे. You has a diploma. He has a diploma. त्याच्याकडे पदविका आहे. House a house has a roof. घराला छत आहे. You have a many fruits. तुमच्याकडे पुष्कळ फळे आहेत. या वाक्याची चांगली प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.